मंडळी, पुण्यामध्ये फ्लॅट घेणं खूप सोपं आहे, पण एका वर्षामध्ये मन भरून जातो यार फ्लॅट. पण बघायला गेलं, हीच जाहिरात फ्लॅट खरेदी करण्याच्या वेळी दिसली असती तर कसं भारी वाटलं असतं. आता ही जी जाहिरात आहे ही 5 लाखामध्ये पुण्याच्या जवळ जागा आहे 1000 स्क्वेअर फीटची, आणि त्याच्यावरती विचार करा, फ्लॅट नाही एका वर्षामध्ये मन भरणार नाही, इकडे इंडिपेंडेंट घर बनवू शकतात. पण मंडळी, मी तुम्हाला सगळं देणार आहे, नंबर पण देणार आहे, लोकेशन पण सांगणार आहे, डिटेलमध्ये ऍड्रेस देणार आहे की हे 5 लाखामध्ये पुण्याच्या कुठल्या कोपऱ्याला, पुण्याच्या कुठल्या साईडला हे 1000 स्क्वेअर फीटचे प्लॉट विकायचे आणि प्लॉट जे आहे तर नंबर 1 चे आहे का नाही, हे सगळं काही डिटेल तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये असणार आहे. सोडू नका व्हिडिओ, संपूर्ण माहिती घ्या, जाणून घ्या 5 लाखामध्ये हे प्लॉट पुण्यामध्ये कुठं आहे. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख आणि जे बघतात तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचे चॅनल आहे. 2% एजंट फीस नको मला, मी तुम्हाला देणार आहे. बघा, जे असणार आहे, जी माहिती असणार आहे खरी, तीच माहिती खरी माहिती देणार आहे. मला खोटं बोलून इथं नाही बसायचंय, मला जे सांगायचं ते सत्य सांगणार आहे. म्हणून मनामध्ये जे होतं ते जे बोलायचं ते मी बोलतच असतो. पण मंडळी, हे विचार नका करा की इथं आले तर कमिशन द्यायला लागणार काय नाही. मंडळी, आधीच मी माझा नंबर देतो मी तुम्हाला, 9028750499 हे आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. थेट मला तुम्ही संपर्क करू शकता. हे 5 लाखाचे जे प्लॉट आहे, हे प्लॉट बद्दल मी सांगणार आहे. बघा, प्लॉट मध्ये आणि फ्लॅट मधला फरक थोडं सांगू शकतो का नाही तुम्ही सांगा. मी सांगतो मी तुम्हाला प्लॉट मध्ये आणि फ्लॅट मध्ये फरक. प्लॉटचा फायदा काय असतो आणि फ्लॅटचा नुकसान काय आहे, ह्या दोन गोष्टी आज आपण क्लिअर करू. थोडंसं गंमत जम्मतच कदाचित आपल्याला वाटणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, पण तुम्हाला हा 5 लाखाचा प्लॉट तुम्हाला खरेदी करायचा असेल, हे पुणे नगर रोड वाघोली शिक्रापूर आणि बरोबर कासारी फाटा, Nagar road, main important Nagar road, तिकडून 1च किलोमीटर आपल्याला बघायचे समोर. तर हे भव्य दिव्य हे प्लॉटची तुम्हाला आकृती दिसणार आहे. अहो प्लॉट दिसणार आहे संपूर्ण. हे टोटल बघायला गेलं 2.5 एकरचा हा प्रोजेक्ट आहे. बाकीचा भरपूर त्या साईडला आपण केलेला आहे. इकडं 5 लाखाचा मी प्लॉट बोललो, पण इथं जे आहे आपल्याला खरेदी खत साठी पैसे लागणार आहे. गव्हर्नमेंटचा रजिस्ट्रेशन असणार आहे, आपल्याला रजिस्ट्रेशन करायला लागणार आहे. त्यासाठी 30,000 रुपये आपल्याला मोजायला लागणार आहे. आणि ह्याचा जो 7/12 असणार आहे हे सामूहिक असणार आहे, 11 लोकांमध्ये असणार आहे. तुम्ही 1 ते 10 गुंठे खरेदी करू शकता तिथं. 1 ते 10 गुंठे तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचं, डोळे बंद करून करा. तुम्हाला घर बनवायचं, डोळे उघडून एकदम बिंदास करू शकतात घर बनवण्याचा प्लॅन इथं. आणि ताबडतोब इथं घर बनवू शकतात, कारण की अगदी हायवेला टच हे प्लॉट आहे. बघायला गेलं आपण सकाळी जाऊन बघतो नगर रोडला, संध्याकाळी बी बघतो, एवढी गर्दी दिसती, महाभयानक गर्दी दिसती, एकदम जबरदस्त गर्दी दिसती. अरे कशासाठी ती गर्दी? का खेडे पाड्याचे गावातले लोक येतात का काय इथं रोजच्या? नाही मंडळी, ही गर्दी जी आहे सुपर मल्टीनॅशनल कंपन्या, MIDC area म्हणून ओळखला जाणारा, वाघोली पासून पार रांजण गावापर्यंत इथं कंपन्याचे क्षेत्र आहे आणि भरपूर कंपन्या आहे. आणि बघायला गेलं या कंपन्यामध्ये विश्वास करा हजारो लाखो वर्कर आहे आणि तिथंच लोकांसाठी घर नाही, कारण की सगळा जो एरिया आहे थोडस जरा घरापासून वंचित आहे. पण हेच वर्कर इकडं विमाननगर, कल्याणनगर, कोरेगाव पार्क या साईडला मोठमोठे साहेब लोक, मोठमोठे चांगले एम्प्लॉय आले, ITचे लोक राहिलाय. पण विचार करा की तुम्ही ह्या 5 लाखाच्या जागेवरती इंडिपेंडेंट रो हाऊस बंगला बनवला आणि तो बंगला तुमचा 30 लाखाचा, 40 लाखाचा झाला आणि महिना तुम्हाला विचार करू शकता, महिना 20-20, 25-25 हजार तुम्हाला भेटू राहिले या जागेचा घर बनवून. तर विचार सार विचारही आपण करू शकत नाही, विचारला विचारही करू शकत नाही. आणि बघायला गेलं, हे मी खोटं बोलत नाही, तुम्ही कॅल्क्युलेशन करा. पुण्यामध्ये एखादं घर जे रेंटवर राहत असेल किंवा तुम्ही पण स्वतः रेंटवर राहत असाल, एखाद्या 1 BHK ला किती रेंट देतात विचार करा, किंवा एखादं घर असेल त्याला किती रेंट भरतात विचार करा. मी तुम्हाला जे काय बोलतो ते हवेमध्ये बोलत नाही किंवा टाइमपास करत नाही मी तुमचा. मी तुम्हाला बघा, आज मी तुम्हाला म्हणत आहे की इथं इन्व्हेस्ट करा. 5,30,000 रुपये तुम्ही भरा कॅशमध्ये, कॅशमध्ये नाही, सुलभ हप्त्यामध्ये भरायला लागणार. कॅशमधलं जे असणार आहे तिकडं सवलत तर भेटणार. बघा, सवलत आपण सुलभ हप्त्यावाल्यांना पण दिलेले. कशी काय सवलत सुलभ हप्त्यावाल्यांना दिलेली? अहो, व्याज घेतलं नाही आपण, व्याज दर वगैरे काही घेतलेली नाही, पण जे कॅश घेणार आहे त्यांच्यासाठी 100% आपण सवलत देणार आहे, पण कॅशमध्ये. ओके. आणि हा जो प्लॉट जो आहे जबरदस्त प्लॉट आहे. आणि ह्या प्लॉटमध्ये बघायला गेलं फायदा काय आहे, काय काय सवलत ह्या प्लॉटमध्ये दिलेली. पहिला सगळ्यात पहिला रस्ता बघा, 18 फुटी रस्ता आहे, 18 फुटी रस्ता आहे. प्रत्येक प्लॉटला एक झाड, ओके, कोण देत नाही पण आपण दिलेलं आहे, पण हे पण कोण देत नाही. एक एक पाण्याचं कनेक्शन बोरवेलचं आहे पण दिलेलं आहे. पण ड्रेनेज लाईन जी आहे, लोक पाण्याच्या पाईप सारखे टाकतात, पण इथं येऊन तुम्ही बघू शकता ड्रेनेज लाईन तुम्हाला दिलेली आहे. जबरदस्त ड्रेनेज लाईन आहे, प्रत्येक प्लॉटला दिलेले कनेक्शन ड्रेनेज लाईनचं. तुम्ही इथं घर बनवा, ड्रेनेज लाईन यूज करा. आणि लेआउट खूप शानदार आहे, चांगला लेआउट आहे. प्रत्येक एक एक हजार स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे. खरेदी खत झालं तुमचं तर तुम्हाला कंपाऊंड आणि एक एक नेम प्लेट भेटणार आहे, तुम्हाला ताबा भेटणार आहे. अजून काय पाहिजे तुम्हाला? तुम्ही विचार करू शकता. ह्या सगळ्या गोष्टी फक्त 5,30,000मध्ये आणि कॅशमध्ये कमी असणार आहे. आणि डाऊन पेमेंट 5,30,000 किती, 2,80,000चा डाऊन पेमेंट आहे. मंडळी, विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत. बघा, प्लॉटचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल तर तुम्ही व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊ शकता किंवा माझा हा नंबर आहे व्हॉट्सअपचा, मला तुम्ही सांगू शकता की प्लॉटचा व्हिडिओ पाठवा. नंबर आहे 9028750499. व्हिडिओ माहिती आणि तो मी फ्लॅटबद्दल बोललो तर तुम्ही स्वतः विचार करा, एवढा सवलती फ्लॅटमध्ये भेटणार का? एक खिळा मारायला चोरी आहे.
एक भिंत उचलू शकतो का आपण फ्लॅटची? पाहुणे येऊ शकतात का? हे सगळे प्रश्न मी तुमच्याकडे सोडून चाललेला आहे. तुम्ही मला उत्तर द्या कमेंट बॉक्समध्ये. पण तुम्हाला संपर्क करायचा असेल तर नंबर आधीच दिला मी. हे प्लॉट बुकिंगसाठी तर या, लवकर या. 2.5 एकर आहे, खूप मोठे नाहीये, थोडेसेच आहे, पण पुरे असणार आहे जेवढे मला बघणाऱ्या लोकांसाठी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views channel. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.